पुण्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. पुण्यात जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात भारतीय जनता पार्टी आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टीने तीव्र प्रकारचं आंदोलन केलंय. त्यासोबतच ते असे देखील बोललेत की विश्वरत्न भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो महाविकास आघाडीचे जितेंद्र आव्हाड यांनी ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी महाडचे चवदार तळे या पवित्र ठिकाणी सत्याग्रह केला त्याच ठिकाणी बाबासाहेबांचा फोटो फाडून बाबासाहेबांचा अपमान केलाय. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी सर्व पुणे शहर भारतीय जनता पार्टी तसेच अनुसूचित जाती मोर्चाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. त्यासोबतच जितेंद्र आव्हाडला आम्ही कुठेच फिरू देणार नाही अशा प्रकारची धमकी देखील भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या अध्यक्ष यांनी आपलाआवाज न्यूज नेटवर्कशी संवाद साधताना दिली. धीरज घाटेंशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी शुभम देवकर यांनी. पाहूयात काय म्हणाले धीरज घाटे.
आता भारतीय जनता पार्टीकडनं आंदोलन जे आहे ते पुणे शहरात करण्यात येत आहे. तुम्ही माझ्या मागं पाहू शकता, फार मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी चालू आहे. एकूणच आपल्या बरोबर भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष आहेत. आंदोलन करताय इथं जितेंद्र आव्हाड.
भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान या जितेंद्र आव्हाडनी केलेला आहे. आज आपण पाहतोय की शरद पवारांनी आयुष्यभर फुले शाहू आंबेडकर यांच्या नावावरती मतं मागितली आणि त्यांचाच एक बगल बच्चा असणारा जितेंद्र आव्हाड आज अशा पद्धतीने पूजनीय बाबासाहेबांची प्रतिमा फाडतानाचा व्हिडिओ आपल्या समोर आलाय. मी भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि जितेंद्र आव्हाडची मानसिकता ही विकृत आहे, त्याच्या विकृतीला योग्य वेळेस आपण या ठिकाणी पाबंद घातला पाहिजे. आम्ही सरकारकडे मागणी करणार आहोत की जितेंद्र आव्हाडच्या विरोधामध्ये तातडीने गुन्हा दाखल करा. जे बाबासाहेब संपूर्ण हिंदुस्थानची अस्मिता आहे, ज्या बाबासाहेबांनी आपल्या देशाला घटना दिली, संविधान दिलं, त्या बाबासाहेबांचा अशा पद्धतीने कोणी अपमान करत असेल तर भारतीय जनता पार्टी ते सहन करणार नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी निषेध करत आहोत तो जितेंद्र आव्हाडचा. आणि जितेंद्र आव्हाडला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, त्याला आम्ही रस्त्यावरती फिरू देणार नाही, ही भारतीय जनता पार्टीची मागणी आहे. आणि तातडीने जितेंद्र आव्हाडच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल व्हावा ही आमची मागणी आहे.
एकूणच जर का आपण बघितलं तर मग जर का जितेंद्र आव्हाडनी माफी मागितली नाही तर मग आम्ही अजून आक्रमक पद्धतीने आंदोलन करू, त्याला रस्त्यावर कोणी चालणार नाही, अशा प्रकारची प्रतिक्रिया भाजप शहर अध्यक्ष धीरज घाटे यांनी आपल्या समोर मांडताना मांडलेली आपल्याला दिसते. पुण्यातून कॅमेरामॅन विराज शिवम, मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क पुणे.